नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या हवामानात जो बदल होतोय त्यामध्ये या भागामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्प वाढतंय. बंगालच्या उपसागरातील वातावरण बऱ्यापैकी निवळलं आहे. मात्र दक्षिण भारताच्या म्हणजे खास करून केरळ कर्नाटकच्या बाजूला अरबी समुद्रात हलकं कमी दाबाचं क्षेत्र किंवा एक चक्राकार स्थिती तयार होते आहे. जरी सध्या भारतातील महाराष्ट्रातील पाऊस उघडला असला तरी देखील भविष्यामध्ये दक्षिण भारतातून ईशान्य मान्सून सक्रिय होण्याची शक्यता आहे. सध्या मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचं वातावरण हे थोडं विशाखापट्टणम ओरिसाच्या दरम्यान आहे आणि याच ठिकाणी आता नव्याने कमी दाबाचं क्षेत्र विकसित होणं अपेक्षित आहे. त्यामुळे भारतात जरी पाऊस उघडला असला तरी पुन्हा पावसाचे संकेत आहेत. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला गती मिळणं आता अपेक्षित आहे. तशी चौदा पंधरा हीच मान्सूनच्या संपूर्ण निरोपाची तारीख आहे. सोळा तारखेपासून साधारण ईशान्य मान्सूनचा काळ सुरू होतो. त्यामुळे पुढील दोन तीन दिवसामध्ये मान्सूनचं अस्तित्व संपणार आहे आणि संपले नाही तरी देखील संपल्याचं जाहीर करावं लागणार आहे. त्यामुळे ईशान्य मान्सूनसाठी पोषक स्थिती आता निर्माण होईल. सध्या आपण बघतो भारताच्या बहुतांश भागातील पाऊस उघडला आहे की पंधरा तारखेपर्यंत तर मान्सूनचं अस्तित्व संपणं अपेक्षित आहे. सोळा तारखेला आपण बघतो ईशान्य मान्सूनचा परिणाम महाराष्ट्रामध्ये जाणवू शकतो. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून वातावरण बदलेल. बऱ्याचदा असं वाटत असतं की आता पाऊस पूर्णपणे उघडला आहे, वातावरण कोरडं झालंय, ढग सुद्धा आकाशात नाहीत, मग पाऊस कसा येणार? यामुळे शेतकऱ्यांना असा भास निर्माण होतो की हा अंदाज खरा ठरणार नाही. पर्यायाने बेसावध अशा पद्धतीने कामकाज चालू राहतं आणि मग अचानक पाऊस येतो आणि पिकांचं मोठं नुकसान करून जातो. त्यामुळे शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने बेसावध राहता कामा नये. सतरा तारखेला थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात अपेक्षित आहे आणि ते पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात शक्यता आहे. जी एफ एसने तरी ही शक्यता मराठवाडा, पश्चिम विदर्भ, अगदी उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रापर्यंत अठरा तारखेला दाखवली आहे. परंतु आपल्याला मी नेहमी सांगतो की जी एफ एस मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रात सर्वतः शंभर टक्के जुळत नाही. हे बघा, आपण हे वातावरण आता उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि उत्तर कोकणातही बघतो घाटमाथ्यावर.
वीस आणि एकवीस तारखेला याचं प्रमाण कमी होतंय, परंतु ढगाळ वातावरण दाखवलं जाते, परंतु अगदी असंच अंदाज तयार होईल असं नाही आहे. त्यामुळे थोडं मी तुम्हाला असं सांगून ठेवतो की जे एफ एसच्या मॉडेलला फार घाबरण्याची गरज नाही, कारण केवळ सोळा सतरा तारखेला किंवा थोडंफार पंधरा तारखेला देखील काही भागात पाऊस होणार आहे आणि तो E C M W F मॉडेलने जो सांगितला आहे त्याच भागात होईल. आपण दररोजच्या अंदाजानुसार आज न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा देखील E C M W F मॉडेलचा धावता अंदाज बघणार आहोत. आपण बघतो हवामानात कसा बदल होतोय. काल रात्री आपण या मॉडेलचा सतरा तारखेपर्यंतचा अंदाज बघितलेला होता, मात्र आत्ता मात्र आपण जवळपास पंधरा दिवसाचा पुढचा अंदाज बघणार आहोत. आपल्याला सोळा तारखेला केवळ ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये दिसतंय, फार मोठं पावसाळी वातावरण नाही आहे. एकोणीस तारखेलाही तीच परिस्थिती आहे. मात्र आपल्याला एक लक्षात येते की अरबी समुद्रात बंगालच्या उपसागरापेक्षाही वातावरण बदलते एकवीस बावीस तारखेला, त्यामुळे बंगालच्या उपसागरात काहीतरी सिस्टम बनेल असं वाटतंय. दोन्ही समुद्रात अतिशय प्रभावी वातावरण वाढतंय आणि आपण जर संपूर्ण बदलतं चित्र बघितलं वातावरणाचं तर हे वातावरण जवळपास फार मोठ्या विभागात बदलणार आहे. आणि आपण ही जर लाल रेषा बघितली तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून तर पावसाचं ढगाळ वातावरण आहे, परंतु दक्षिणी पट्ट्यात म्हणजे यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूरपर्यंत पावसाचा अंदाज अधिक राहणार आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून याचं प्रमाण थोडं कमी राहण्याची शक्यता आहे, परंतु एकूणच वातावरण अतिशय ताकदवर आहे. सविस्तर अंदाज आपण E C M W F मॉडेलचा बघूयात. आज पूर्व विदर्भामध्ये थोडं ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला गडचिरोलीत थोडं वातावरण वाढेल. चौदा तारखेला चंद्रपूर, गडचिरोली, नांदेडच्या काही भागात, यवतमाळच्या काही भागात वातावरण बदलेल. पंधरा तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होतील, परंतु प्रत्यक्षात पाऊस हा दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातच असण्याची शक्यता आहे. थोडं विदर्भात शक्यता नाकारता येत नाही. सोळा तारखेला देखील केवळ थोडं सोलापूर, धाराशिव, सातारा, पुणे आणि रायगड जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. सतराला या पावसाचा फारसा जोर वाढत नाही आहे, म्हणजे म्हणून मी पंधरा, सोळा, सतराचा पावसाचं फार टेन्शन घेण्याची गरज नाही असं सांगितलेलं आहे. या काळात काढणी चालू ठेवा, फक्त माल भिजणार नाही या दृष्टीने माल झाकण्याची व्यवस्था देखील ठेवा. एकोणीसला फारसं वातावरण नाही, ढगाळ वातावरण आहे. वीसला एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे पुणे जिल्ह्यामध्ये.
एकवीस पासूनचं वातावरण महत्त्वाचं आहे, कारण अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात अतिशय मजबूत अशा प्रकारचं वातावरण बनतंय. बावीस तारखेला हे वातावरण आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, अतिशय दूरचा अंदाज असतो आणि आमचा अंदाज असा आहे की उत्तरेकडून महाराष्ट्राच्या पाऊस कमी होईल याची भीती फक्त दक्षिणी पट्ट्यात आहे. म्हणजे दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या ठिकाणी याची खरी भीती आहे. त्यामुळे त्या दृष्टीने अंदाज महत्त्वाचा आहे. तेवीस तारखेला आपण बघतो उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, विदर्भ तसं पावसाचा जोर कमीच आहे. चोवीस तारखेला हे वातावरण केवळ दक्षिणी पट्ट्यातून सरकणं अपेक्षित आहे. पंचवीस तारखेला थोडा मराठवाड्याच्या दक्षिणी पट्ट्यात आणि थोडं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे, परंतु जोर कमी होतोय. सव्वीस तारखेला आपण बघतो तो उत्तरेकडून महाराष्ट्राच्या जोर कमी होतोय. मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण असंच वातावरण बनण्याची सध्या शक्यता आहे. मात्र एक लक्षात घ्या, याचा परिणाम रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सांगली, सोलापूरच्या दक्षिणी पट्ट्यात अधिक होण्याची शक्यता आहे. आणि मी यापूर्वी सांगितलेलं आहे की हे वातावरण जेव्हा ईशान्य मान्सूनचं असतं तेव्हा ते थोडं दक्षिणेला सरकण्याची शक्यता असते आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडून याची भीती कमी राहील. पंधरा तारखेपर्यंत पावसाची जी शक्यता आहे ती थोडी बदलते. अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे आणि थोडं चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाचा अंदाज आहे. सोळा सतराला आपल्याला महाराष्ट्रामध्ये मॉडेल पाऊस दाखवत आहेत, परंतु आपण जेव्हा स्वतंत्रपणे सोळा तारखेपासून वीस तारखेपर्यंत पाच दिवसाचा अंदाज बघतो तेव्हा मात्र आपल्याला हे वातावरण अतिशय किरकोळ स्वरूपामध्ये महाराष्ट्रात दाखवलं जात आहे. त्यामुळे फार घाबरण्याची परिस्थिती नाही आहे. मात्र वीस तारखेपासून पुढे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीसच्या दरम्यान जे मुख्य पावसाळी वातावरण तयार होणार आहे तो हा पट्टा आहे. आणि या पट्ट्यामध्ये कोणते जिल्हे येतात तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर, जालनाचा दक्षिणी भाग याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. म्हणजे लातूर, नांदेडपर्यंत, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या दक्षिणेच्या तालुक्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्राच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये आजच्या अंदाजानुसार पाऊस दाखवलेला नाही. चौदा तारखेला चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, यवतमाळ या जिल्ह्यात पावसाचा अंदाज येतोय. पंधरा तारखेला देखील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीच्या दरम्यान पावसाचा अंदाज आहे. बीड, लातूर, अहिल्यानगर, पुण्यापर्यंत पावसाचा अंदाज आहेच, सोलापूर, लातूर, धाराशिवपर्यंत. मात्र याचा प्रभाव हा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये अधिक असण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला थोडं पालघर, ठाणे, मुंबई, अहिल्यानगर पश्चिम, पुणे पश्चिम या भागात, थोडं बीडच्याही थोड्या भागात पावसाचा अंदाज दिला जातोय. परंतु या वातावरणात हलकं क्षेत्र स्थानिक स्वरूपात निर्माण होईल, फार घाबरण्यासारखी परिस्थिती नाही. याही भागात म्हणजे नाशिक पश्चिम.